आता सविस्तर बातम्या. आज दिनांक 13 जुलै रोजी शहरातील क्रांती चौक परिसरात मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या महाशांतता संवाद रॅलीचा समारोप कार्यक्रम संपन्न झाला. या शांतता रॅलीमध्ये 361 ट्रॅक्टरची सलामी देण्यात आली. मराठा योद्धा जरांगे पाटील यांना क्रेनच्या सहाय्याने हार घालून तसेच जेसीबीद्वारे फुले उधळून सत्कार करीत जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी यशस्वी व्यावसायिक तसेच समाजसेवक मनोज बोरा मामाजी, UCN TV न्यूजचे डायरेक्टर ज्ञानेश्वर डांगे, भाऊसाहेब जगताप, कमलाकर जगताप व इतर मान्यवर उपस्थित होते. शहराचे मुख्य वाहिनी समजला जाणारा जालना रोड केमरी चौक ते नगर नाकापर्यंत सकाळी 9 वाजेपासून रॅली संपेपर्यंत हा मार्ग बंद ठेवण्यात आला. शहरातील प्रवेशाच्या मार्गावर जाधव मंडी मैदान, जबिंदा ग्राउंड, कर्णपुरा यात्रा मैदान, अयोध्या नगरी मैदान अशा विविध ठिकाणी चार चाकी वाहनांची पार्किंग व्यवस्था करण्यात आली. क्रांती चौक मुख्य मंचावर शिवगीत गायक गणेश नरवडे व सहकारी शाहीर गणेश गलांडे यांनी शायरी सादर केली. जिल्ह्यातून व परजिल्ह्यातून लाखोंच्या संख्येने मराठा समाज बांधव या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. या रॅली दरम्यान पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला.
एक मराठा, एक मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
सकल मराठा समाज हा सर्व रस्त्यावर उतरलेला आहे आपल्या हक्कासाठी आणि वर्षानुवर्ष या गोष्टीसाठी यांना खूप त्रास होतोय, तर हे लवकरात लवकर सरकारने करायला पाहिजे अशी आमची सर्वांची मागणी आहे. आणि आम्ही आज चहाचा स्टॉल रिक्षा युनियन आणि N2 cricket ग्राउंडवरती जे मॉर्निंग वॉक करणारे लोक आहेत सर्व समाजाच्या वतीने हे चहाचा स्टॉल इथे लावण्यात आलेला आहे. तरी सर्व समाज बांधवांना आमच्यातर्फे खूप खूप धन्यवाद. जरांगे पाटलांना याच्या शुभेच्छा. हे काम लवकरात लवकर हो अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.